अशा पद्धतीने ज्यावेळेस आपण चित्रांचं वाचन घेतो मुलांचं, त्याच्यानंतर येतं ते जी मुळाक्षर बस प्रेरणा, या मुळाक्षरांचं वाचन तू करून दाखवशील? दाखव बरं, वाच. सगळ्यांनी तिच्या पाठीमागं मुळाक्षर वाचायचं. ग, ग, र, य, ल, श, श, स, क्ष, ज्ञ. Very good. अशा पद्धतीने चित्रवाचनावरून आपण काय वाचली? अक्षर वाचली. आणि अक्षर वाचल्यानंतर आपण आता काय घेणार आहे, तर मुलांचा काना वाचन घेणार आहे. काय घेणार आहे?